आपल्या किचनमध्ये गावरान मेनू करणार आहोत. गावरान मेनू म्हणजे काय, तर ही मेथीची भाजी करणार आहे, मेथी कांदा भाजी आणि बरोबर हा लसूण मिरचीचा ठेचा, झणझणीत ठेचा असं आपण करणार आहोत. तर त्याच्यासाठी हे आता मी ठेच्यासाठी मी मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतली आहे, दाणे घेतले आहेत, मीठ घालणार आणि वाटलं तर किंचित लिंबू पिळणार, आवश्यक नाही पण वाटलं तर. एवढंच याचं साहित्य आहे. आणि ही भाजी करणार आहे ती ही भाजी धुवून बिवून साफ करून सगळं घेतलेलं आहे. ही मेथीची भाजी एक जुडी घेतलेली आहे, हा कांदा घेतलेला आहे चिरून, ही ओली मिरची, हे फोडणीसाठी तेल, मोहरी, हिंग, हळद, एवढंच ह्याचं साहित्य आहे आणि आणि मीठ लागणार आहे. तर आता आधी मी पहिल्यांदा काय करून घेणार आहे, तर ह्या मिरच्या आणि म्हणजे ठेच्याची तयारी करून घेणार आहे. आणि हा ठेचा पाट्यावर किंवा खलबत्त्यात किंवा मिक्सरला कसाही जरा जाडा भरडा असा भरडायचा आहे. तर मी अगदी थोडं तेल घातलं आहे, त्याच्यावर ह्या लसणी आणि मिरच्या, शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत तरी पण ते मी त्याच्यावर परतून घेणार आहे जरा. हे सगळं असं मी भाजून घेते. त्या मिरच्या चांगल्या तिखट आहेत त्याच्यामुळे मी थोड्याच घेतलेल्या आहेत. ठेचा आपल्याला थोडासाच करायचा आहे. हे बघा, अशा तेलावर छान परतून घेते खरपूस होईपर्यंत, म्हणजे त्याचा थोडा उग्रपणा पण लसणींचा कमी होतो आणि ठेच्याला चवही चांगली येते. हा ठेचा खूप सुंदर लागतो आणि भाकरी बरोबर तर खूपच छान लागतो. आज भाकरी पण आम्ही जरा गावठी लाल तांदळाची अशी भाकरी करणार आहे. आणि हा ठेचा आणि भाक हे मेथीची भाजी असा गावरान मेनू आहे आज. तर बघा आता कशी सुंदर लसणी आपल्या चांगल्या भाजल्या गेल्या आहेत त्या. दाणे पण मी वर घातलेत म्हणजे त्याला पण चांगला जरा वास येईल. मग ठेचा छान होतो. पाट्यावर वाटला तरी चालेल, मिक्सरवर वाटला तरी चालेल, पण जाडं भरडं वाटून घ्यायचं. बघा हे आता आपलं ठेच्याचं वाटप वाटून तयार आहे. ह्याच्यात कोथिंबीर नाही घालणार आहे, एवढंच घालणार आहे. येते आता हे फक्त वाटायचं आहे आपलं. भाजीसाठी तेल तापत टाकते, दोन पळ्या तेल घातलंय. आपली मोहरी चांगली तडतडली आहे, त्यावर आपण आता ओली मिरची आणि कांदा घालणार आहोत. ओल्या मिरचीचे तुकडे मोठे टाकले म्हणजे नको असले तर आपल्याला काढून टाकता येतात. नेहमी ओल्या मिरच्याचे तुकडे मोठेच घालायचे. हा कांदा बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा जर आपल्याला झटकन परतून घ्यायचा असेल तर त्यावर एक चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे तो चांगला पटकन परतला जातो. ही भाजीवर फोडणीला टाकणार आहे. चांगली परतून घेते आणि वर झाकण टाकते. ह्या भाजीला पण काय वेळ लागत नाही, पाच मिनिटात भाजी होईल. भाजी चांगली शिजलेली आहे. त्यावर मी चवीनुसार मीठ, ओली मिरची घातलेली आहे त्यामुळे लाल तिखट घालणार नाहीये. ही पीठ पेरूनही भाजी चांगली लागते, पण आज मी पीठ पेरणार नाहीये, अशी करणार आहे. पीठ पेरून दाखवीन नंतर करून. त्यावर ओलं खोबरं घालायचंय. हा हा सुंदर वास सुटलाय. मिरचीचा ठेचा होणार आहे. ही भाजी आणि भाकरी असा सुंदर मेनू आज झाली आपली. आता ही भाजी बघा तयार आहे, शिजलेली आहेच. दोन मिनटं त्याला मीठ व्यवस्थित लागलं. आता हे बघा मिरचीचे तुकडे मोठे टाकलेले आहेत, नको असेल त्यांनी काढून टाकायची. मळून झालेला आहे आणि मी आता त्याची तुम्हाला भाकरी करून दाखवते. अशी करायची, परातीत पोळपाटावर हवी तशी लाटून करायची म्हटलीत लाटून. एकदम सुंदर पीठ आलेलं आहे. उकड काढल्यामुळे तर काय भाकरीचा प्रश्नच नाही, कशीही करता येते. अगदी नवशिकं कोण असेल तरी सुद्धा ते भाकरी करू शकेल.
हे बघा, आता आपली भाकरी लाटून तापून तयार आहे. तर हे पण तव्यावर घालूया. तवाही आपला तापलेला आहे, तव्यावर भाकरी टाकूया. पातळ जाड ज्याला ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, कोणाकडे जाड भाकरी आवडते, कोणाकडे पातळ आवडते, जशी हवी असेल तशी आणि आपल्याला करता येईल तशी करून घ्यायची. तर आपण ही भाकरी गरम झाली आहे, त्याला पाणी लावूया. लाल तांदळाची गावठी भाकरी आहे, त्याच्यामुळे ती एकदम चविष्ट अशी आहे. तर हे थोडंसं सुकलं की आपण भाकरी उलटूया. मी भाकरी उलटणार आहे. किती सुंदर भाकरीचा रंग आहे बघा, दाखवूया. हे बघा कशी सुंदर भाजली आहे ती. अशी डाग पडले पाहिजेत भाकरीला व्यवस्थित अशी, हे चांगली भाजली गेली पाहिजे, कच्ची नाही राहता कामा. भाकरी चांगली भाजली आहे, हे बघा अशी खमंग भाजली पाहिजे. हे बघा कशी फुलते ती व्यवस्थित. बघा, हे महत्त्वाचं आहे, भाकरी व्यवस्थित फुगली पाहिजे. पूर्ण फुगलेली भाकरी आहे. अशी ही मेथीची भाजी, ही लाल तांदळाची गावठी तांदळाची भाकरी आणि हा मिरची लसणीचा खरडा आणि त्याच्यावर आता हे आ हा हा काय सुंदर मेनू आहे. आणि जवळ कांदा ठेवणार, हा असा जवळ कांदा.
कस मंडळी, कसा झालाय आपला हा मेनू आजचा? छान गावरान असा आपला मेनू आहे. हा मेनू मी कसा केलाय हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. अत्यंत असा पौष्टिक आणि छान मेनू असा आहे. आणि सकाळच्या वेळात अशी ही थंडीतून गरमागरम भाकरी, ठेचा, मेथीची भाजी आणि बरोबर कांदा आहे. एकदम मळ्यात जाऊन खाण्यासारखा मेनू आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.